पावसाळ्यामध्ये पाणी सुरू असताना प्रत्येकांना कांदा भजी खावंसं वाटतं. तर तुम्ही अशा चविष्ट कांदा भजींचा आस्वाद घेतलाय का, जे पहिल्या घासातच आठवणी जागवतात. कांदा पोहे जेवढं सोपं वाटतं तेवढं स्वादात अफाट वाटतं. हा व्हिडिओ एकदा शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी चार मोठ्या आकाराचे कांदे घेतलेले होते. यांना छान पातळ कापून घेतलेले आहे, उभी पात कापून घेतलेली आहे मी कांद्यांची. तुम्ही तुमच्या हिशोबाने कांद्याचं प्रमाण जास्त वापरू शकता. तर आता इथे मी अर्धा चम्मच मीठ टाकून घेत आहे. याने कांद्याला छान असं खारटसर अशी चव येते कांद्याला. तर याच्यामध्ये मी आता हा मीठ पूर्ण कांद्यांना लावून घेत आहे, असं मिक्स करून घेत आहे हाताने. मीठ चांगलं कांद्यांमध्ये आता मिक्स करून झालेलं आहे. याला आता तीन ते चार मिनिटापर्यंत सोक करून ठेवत आहे मी. आता चार मिनिट झालेले आहे. इथे मी चार हिरवी मिरची घेतलेली होती, याला बारीक छान काटून घेतलेली आहे. मी मिरची टाकून घेतलेली आहे इथे. आता तुम्ही मिरची स्किप पण करू शकता, तुम्हाला जर मिरची टाकायची नसेल तर. तर आता इथे मी वाटीभर कोथिंबीर टाकून घेतलेली आहे, हिला पण बारीक चिरून घेतलेली होती. आता इथे मी अर्धा चम्मच हळद टाकून घेत आहे आणि एक छोटा चम्मच जिरं टाकून घेतलेला आहे आणि मी एक चम्मच छोटा चम्मच धने जिरे पावडर टाकून घेतलेला आहे आणि दीड चम्मच मी लाल तिखट टाकून घेतलेला आहे. तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता, तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही मिठाचं आणि तिखटाचं किंवा प्रमाण कमी जास्त करू शकता. इथे मी थोडंसं हिंग टाकून घेतलेलं आहे आणि आता इथे मी ओव्याला क्रश करून थोडंसं टाकून घेतलेलं आहे एक चम्मच. आणि आता मी इथे एक वाटी बेसन घेतलेलं आहे आणि इथे मी थोडंसं तीन ते चार चम्मच पोहे खायच्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि इथे मी थोडंसं तेल टाकून घेत आहे. तुम्ही हवं तर तेलाचं मोहन पण टाकू शकता. आणि मी चार ते पाच कढीपत्त्याचे पानं टाकून घेतलेले आहे. याला बारीक थोडंसं तोडून घेतलेलं आहे. आता याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया हाताने. सुरुवातीला पाण्याचा वापर करायचा नाही. सुरुवातीला हाताने शक्यतो जेवढं मिक्स होते तेवढं आपण मिक्स करून घेऊया पूर्ण मसाले कांद्यांमध्ये आणि मग जेव्हा गरज वाटेल तेव्हा तुम्ही पाण्याचा वापर करू शकता. तर हे बघा, अशा प्रकारे हे पीठ पूर्ण कांद्यांमध्ये मिक्स करून झालेलं आहे. इथे मी थोडंसं पाण्याचा वापर केलेला होता, थोडंसं पाणी टाकलं होतं. तर बघा आता इथे तेल गरम झालेलं आहे. आता आपण कांदे टाकून घेऊया तेलामध्ये.
तर तुम्ही तुम्हाला जर कांदे असे टाकता नाही येत असेल तर तुम्ही असं थोडं थोडं हातामध्ये घेऊन हे भज्याचं बॅटर तुम्ही थोडं थोडं हातामध्ये घेऊन अशा पद्धतीने तुम्ही टाकू शकता. मी तुम्हाला दोन प्रकार सांगणार आहे. तर ही पहिली पद्धत आहे भजे टाकायची, तेलामध्ये सोडायची. तर तुम्ही अशा पद्धतीने टाकू शकता. तर जेवढं थोडं थोडंच टाकायचं, जास्त टाकायचं नाही तेलामध्ये, नाहीतर जास्त भजे टाकले तर मग ते तेलामध्ये बरोबर शिजल्या जात नाही. तर आता आपण एका साईडने थोडेसे हलके सा होऊ द्यायचे आणि नंतर मग आपण चम्मचने पलटवून घेऊया. तर मी आता दुसऱ्या साईडने पलटवून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पलटवून घ्यायचे. सुरुवातीला तेल थोडं गरम झालेलं नव्हतं जास्त, त्याच्यामुळे हे भजे काटाला चिकटले होते. तर हे बघा अशा पल अशा पद्धतीने पलटवून घ्यायचं आणि दोन ते चार मिनिटात हे भजे आपले शिजून जातात. हे बघा अशा कलर गोल्डन मस्त कलर आलेला आहे भज्यांना. ह्या कलर आला की भज्यांना आपण काढून घेऊया. तर बघा मी एका प्लेटमध्ये भजे काढून घेत आहे. जास्त काळपट होऊ द्यायचे नाही, तर ते जास्त कर काळपट झाले तर मग ते चवीला कळवट लागतात, त्याच्यामुळे असा गोल्डन कलर येतपर्यंत होऊ द्यायचं. आता मी ही दुसरी पद्धत सांगत आहे तुम्हाला मी भजे सोडायची. तर हे बघा एका वेळेस आपल्या हातामध्ये जेवढं मावतं तेवढं आपण बॅटर घेऊया भज्यांचं आणि असं थोडं थोडं आपण असं सोडत जायचं तेलामध्ये. तर बघा मी अशा पद्धतीने टाकून घेतलेलं होतं. आता हे एका साईडने झालेले आहे, याला आता आपण दुसऱ्या साईडने पलटवून घेऊया. तर अशा अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी मस्त गरमागरम भजे बनवू शकता. पा पाणी येत सुरू असताना तर पाण्या पावसाळ्यामध्ये तर खूपच मजा येते आणि गरम गरम भजे अस असेल तर काही सांगूच नका, खूप मस्त वाटतं पाणी सुरू असताना असं भजे बसून खायला. तर तुम्ही बघू शकता आपले अशा पद्धतीने पूर्ण भजे झालेले आहे काढून. तर माझे हे पूर्ण तेवढ्या बॅटरमध्ये ही एक प्लेट पूर्ण भजे तयार झालेले आहे आणि मी हे आलू भजीसुद्धा बनवलेले आहे एक प्लेट. तर व्हिडिओ कसा वाटला तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching. नमस्कार.